नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
अं, आपण आज Padoli गावात, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी बटाट्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. यापूर्वी आपण या बटाट्याची शूटिंग घेतलेली आहे. त्या शेतकऱ्यांनी आपल्याला सविस्तर माहिती सांगितली, एक एकरला त्यांना किती खर्च आला आतापर्यंत. आता हा प्लॉट सध्या पाच ते सहा दिवसात आठवड्यामध्ये हार्वेस्टिंगला आलेला आहे. टोटल म्हणजे आठवड्यामध्ये हा प्लॉट निघणार आहे, अशा कंडिशनला हा प्लॉट आलेला आहे. आणि ह्या प्लॉटची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आता आपल्याला हा व्हिडिओ कशासाठी करायचा आहे, जे हार्वेस्टिंग कशी करायची, हार्वेस्टिंग करत असताना काय करायचं याबद्दल आपण थोडक्यात सांगणार आहे. आणि ह्या शेतकऱ्याने फवारणी कशा कशाची केली त्याबद्दल एक माहिती सांगणार. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे, पण ह्या बटाट्याला एक विशिष्ट प्रकारच्या औषधाची आपण आळवणी केलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला ते थोडक्यात सांगणार आहे. आपण याला आळवणी करत असताना याला बुरशी लागली होती या प्लॉटला, त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी आपल्याला सल्ला घेतला होता की कुठलं औषध वापरावं. आपण त्या त्यावेळेस आपण ह्यांना निर्मल कंपनीचं रायझामिका आणि बायोसंजीवनी, सर रायझामिका आणि बायोसंजीवनीचा काय फायदा झाला? आपण त्या टायमाला प्लॉटला विजिट देण्यासाठी आलो, थोडी मर होती या प्लॉटमध्ये, परत तुम्हाला काय जाणवलं या प्लॉटमध्ये?
नाही, आपण पहिल्या वेळेस आपण आल्यानंतर ते पूर्ण मर लागली होती या प्लॉटला.
हा.
आणि मर लागल्याच्या नंतर आपण त्यांना निर्मल सीड्स कंपनीचा रायझामिका आणि बायोसंजीवनी हे आपण त्यांना ड्रेंचिंग करण्यासाठी हे प्रोडक्ट दिलेले होते. आणि ह्यांना निर्मल कंपनीचा रायझामिका एकरी ह्यांना शंभर ग्राम आणि बायोसंजीवनी एक किलो हे आपण ह्यांना ड्रेचिंगसाठी दिलेला होता.
नाही नाही निर्मल कंपनी काय दिलं आपण ना हा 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 बरं, ड्रेचिंग करण्यापूर्वी कसा कसा होता प्लॉट?
ह्या भरपूर मर होती आणि मर आणि सड बी लागलेली होती, ते पूर्णपणे आता थांबलेली आहे.
बर. बर बर बर.
तरी त्यांना चांगल्या प्रकारचा रिझल्ट आलेला आहे.
बर.
तरी पाहू शकता आपण प्लॉट.
ह्याला शेवटला काय फवारणी दिली आपण शेवटचं?
शेवटला ह्यांना ना आपण ड्रेचिंग साठी दिलत, हो हो.
ड्रेचिंग साठी दिलते का? बर बर. यांनी काय केलं तर शेवटच्या फवारणीला आपल्याकडनं त्यांनी झिरो झिरो आता प्लॉट आपला दहा ते पंधरा दिवसात प्लॉट निघणार आहे. आपल्याला बटाटा फुगवायचा आहे आणि बटाट्यातल्या पानातला रस पूर्णपणे बटाट्यात उतरला पाहिजे, ह्यासाठी त्यांनी आपल्याकडनं फवारणी केली. त्यामध्ये चमत्कार, घरडा कंपनीचा चमत्कार आणि झिरो झिरो पन्नास नाही नाही झिरो झिरो पन्नास नाही पोटॅशियम सोनेट, वनिता कंपनीचं पोटॅशियम सोनेट, या दोन्ही कंपन्यांचं औषध त्यांनी अळवणीसाठी आपल्या फवारणीसाठी वापरलेलं आहे आणि त्यांना रिझल्ट आलेला आहे. बरं, बटाटे दाखवा बरं सर, या इकडं. ते कुठे गेला ते प्लॉट बघा बरं. हो, तर हे बटाटे बघा, हे बघा हे बटाटे.
नाही, काढू नका ते. आणि चार पाच दिवस वेळ आहे त्याला काढायला.
काढू नका, राहू द्या. होय, असे एका ठिकाणी जवळपास सात आठ बटाटे लागलेले आहेत.
आठवड्यात पीक काढत.
हो, बरं, तुम्ही अं, तुम्हाला काय वाटतं, किती निघाल बटाटा सर? काय वाटतं तुम्हाला? बरं, एक एकर मध्ये किती निघाल प्लॉट?
अंदाज नाही. पहिल्यांदाच केले, त्याच्यामुळं शक्यतो काही सांगता येत.
<laughs> बर बरं बरं ठीक आहे.
म्हणजे आयडिया नाही तेवढे.
पण ह्यांना आपल्या अनुभवानं जर सांगितलं तर ह्यांना चांगला माल पंधरा टन तर माल निघाल वाटतं मला एकरी. का कसा माहित आहे का?
सरळ.
आणि हा हा माल कसा झालाय, बटाटे थोडं दाट झाल्यामुळं एक नंबर जो माल असतो तो जास्त निघणार आहे. जवळपास दहा टन तर एक नंबर माल निघाल, दहा ते बारा टन असं मला अपेक्षा आहे. कसं आहे, कारण आपण सु- जवळपास ब- भरपूर माल पाहिला. हा बा माल बघा, हा व्यवस्थित जो मार्केटला माल जास्त लागतो मार्केटमध्ये अशा प्रकारचा बटाटा निघालेला आहे. जवळपास पंधरा टन तर माल शक्यतो अं, एक नंबरचा माल तर दहा टन ते शंभर टक्के निघणार हे खात्री आहे. आणि जो जो मोठा वगैरे बारीक माल आहे ना, एक चार पाच टन निघल, म्हणजे टोटल पंधरा टन माल निघल अशी आपण अपेक्षा आहे. आणि आपल्याला बटाट्याविषयी आणि इतर कुठल्याही पिकाविषयी तर माहिती असं हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद. कृषी मित्र शिवाजी गायकवाड.